खासदार होण्याआधी 10 वर्ष आणि खासदार झाल्यानंतर 5 वर्ष एकही क्षण वाया जाऊ न देता आपण काम केलं. समाजातल्या प्रत्येक घटकाचे प्रश्न सोडवण्यासाठी पुरेपूर प्रयत्न केले. Kolhapur जिल्हा विकासाच्या बाबतीत नंबर 1 बनावा यासाठी अखंडपणे आपले प्रयत्न सुरू आहेत. या प्रयत्नांना जनतेनं पाठबळ देण्याची गरज आहे. येणाऱ्या 5 वर्षात सर्वसामान्यांना दिलासा देण्यासाठी आपण कटिबद्ध आहोत. कोल्हापूरला राज्यात नंबर 1 बनवण्यासाठी सर्वांनी आपल्या पाठीशी राहावं असं आवाहन खासदार धनंजय महाडिक यांनी केलं. कोल्हापुरातील शाहूपुरी पंचमुखी गणेश मंदिर परिसरात आयोजित मिसळ पे चर्चा कार्यक्रमात ते बोलत होते.
Kolhapuraतील शाहूपुरी इथल्या कुंभार गल्ली पंचमुखी गणेश मंडळ परिसरात खासदार धनंजय महाडिक यांनी मिसळ पे चर्चा हा उपक्रम घेतला. या उपक्रमाद्वारे खासदार महाडिक यांनी परिसरातील नागरिकांशी संवाद साधून त्यांचे प्रश्न आणि अपेक्षा समजून घेतल्या. आपण मनापासून समाजसेवेचं व्रत स्वीकारलंय. एक दोन नव्हे तर तब्बल 15 वर्ष समाजातल्या विविध घटकांना दिलासा देण्यासाठी आपण प्रयत्नशील आहोत, असं खासदार महाडिक म्हणाले. कोणतीही नैसर्गिक आपत्ती असू दे अथवा जनहिताचा प्रश्न, आपण नेहमीच अग्रेसर राहिलोय. कुंभार सुतार समाजाच्या प्रश्नांबाबत आपण थेट लोकसभेत आवाज उठवला. लोकसंख्येचा निम्मा वाटा असलेल्या महिलांच्या सबलीकरणासाठी आपण विविध उपक्रम राबवले. कोल्हापुरात विकासाचे नवनवीन प्रकल्प यावेत आणि त्यातून बेरोजगारांना रोजगार उपलब्ध व्हावा या हेतूनं गेली 5 वर्ष पाठपुरावा केला. या साऱ्यांचे चांगले परिणाम आता Kolhapur जिल्ह्यात दिसू लागलेत. जिल्ह्याच्या प्रगतीचा नवा अध्याय लिहिण्यासाठी आपण सज्ज झालोय. मात्र या प्रवासात सर्वसामान्य जनतेची साथ मिळावी असंही त्यांनी बोलून दाखवलं. माजी नगरसेवक प्रकाश नाईक नवरे यांनी बोलताना खासदार धनंजय महाडिक यांच्या कार्यतत्परतेची प्रशंसा केली. सामान्य माणसांविषयी तळमळ असलेल्या धनंजय महाडिक यांनी सत्ता असो वा नसो प्रामाणिकपणे काम केलं. कुंभार बांधवांसह समाजातील कष्टकरी वर्गासाठी सातत्यानं झटणाऱ्या खासदार महाडिक यांच्या पाठीशी आपण ठामपणे असल्याचं नाईक नवरे यांनी सांगितलं. के.आर. कुंभार, नगरसेवक सत्यजित कदम, सदानंद डिगे यांनी मनोगत व्यक्त करताना खासदार धनंजय महाडिक यांच्यासारखा क्रियाशील आणि सक्षम नेता कोल्हापूरला मिळणं अभिमानाचं आहे असं स्पष्ट केलं. यावेळी महेश गायकवाड, संजय पाटील, संजय मेथे, अजय पाटील, सुनील पाटील, उत्तम कुंभार, दत्ता पाटील, राजू पठाण, स्वप्नील नाईक नवरे, प्रकाश नाईक नवरे, टिंगू साटम, जय अकोळकर, अनिल जाधव, अनिल निगवेकर यांच्यासह विविध क्षेत्रातील कार्यकर्ते उपस्थित होते.